कोण अतिरेकी आहे याचा शोध घ्यावा लागला नसता. शासनाने इंग्रजीमध्ये ज्याला ॲब्रप्टली म्हणतात, अचानक तह केला आणि त्या त्या तहामध्ये कुठलीच अट घातली नाही अशी असणारी परिस्थिती आहे. ती परिस्थिती आता पुन्हा उद्भवते का अशी असता असा परिस्थिती निर्माण होते.
बरोबर आहे. आणि विचार बोलत नाही त्यांनी मटा बिल्डिंग घेतली आहे.
शासनाने अजूनही मला माझ्या दृष्टीने पाकिस्तानचं जे काही वाटाघाटी चाललेली आहे त्याच्यामधनं तुमची तळं
पाचशे कापून
माझा माईक कुठं आहे?
जम्मू आणि काश्मीरमध्ये कुठे आहेत, राजस्थानमध्ये कुठे आहेत, गुजरातमध्ये कुठे आहेत आणि किती माणसं तुम्ही त्याच्यामध्ये पेरलेली आहे
खिशात. तुमचा पण आवाज थोडासा.
सगळं सगळं
याची यादी त्यांनी असायला मागावी, माहिती त्यांनी असायला मागावी आणि त्यांना न्यूट्रलाइज केलं तर मी म्हणेन खऱ्या अर्थाने इथे शांतता झाली, नाहीतर युद्ध जिंकलं पण वाटाघाटीमध्ये हारलो असाच हिशेब या ठिकाणी होतोय की काय अशी परिस्थिती आहे. आपण अपेक्षा
सध्या एका अ, र- पक्षाची विलिनीकरणाची चर्चा आहे, म्हणजे ते राष्ट्रवादी काँग्रेस अ, शरदचंद्र पवार पक्षाची. तुम्हाला काय वाटतं, ही पवारांची नीती आहे की चाणक्य नीती आहे?
जे काही व्हायचे ते होऊ द्या, बघ.
नाहीतरी बरीच चर्चा आहे माध्यमांमध्ये, जोर जरूर लागले बातम्या.
आता तुम्ही तुम्ही करताय म्हटल्यानंतर ती आम्ही इस्लामाबाद पर्यंत पोहोचलो अशा बातम्या तुमच्या होऊ नये.
सर, खरं तर आपण पाहिलं तर ट्रम्पने मध्यस्थी केली आणि युद्ध थांबवलं असं म्हटलं जातंय, पण दुसरीकडे ट्रम्पने ॲपल जे आयफोन ॲपल प्रोटोकॉलला ॲपल त्यांना सांगितलं की भारतात तुम्ही कारखाना जो आहे तो उघडू नये असा सल्ला
हम्म, बरोबर. तुम्ही बंधारा घेऊन त्यांना गरज नाही.
एक म्हणजे ट्रम्प आपल्या युद्धात मध्यस्थी करताना पाहिलं तर दुसरीकडे ट्रम्प येणारी इन्कम बंद करताना आपल्याला पाहायला.
मी याच्यावरती असणारं जे काही आहे ती सध्या लिहितोय आणि त्यातून मला वाटतं ह्या गोष्टी स्पष्ट होतील असं मी त्या ठिकाणी मानतो. या दोन एक वाक्यातच स्पष्ट होतील असं मला काही वाटतं.
ट्रम्पची जी भूमिका ट्रम्पच्या भूमिका आहे, त्यांनी म्हटलं की आमच्या माध्यम युद्ध थांबवण्याचं, पण सरकारच्या अधिकृत याबाबत खुलासा आलेला नाही. कसं पाहता आपण याला?
असे जोपर्यंत पंतप्रधान काही अधिकृत बोलत नाही तोपर्यंत ट्रम्प जे म्हणतोय तेच खरं मानावं लागेल.
या भारताच्या भूमिकेचं न्यूयॉर्क टाइम्सकडून कौतुक करण्यात आलेलं आहे.
प्रश्न असा आहे की मध्यंतरी इराणला ॲक्सिस ऑफ इव्हिल म्हणून असं म्हटलं जातं, परंतु खऱ्या अर्थाने ॲक्सिस ऑफ इव्हिल हे पाकिस्तान. जगातल्या अनेक संघटना आहेत आणि काही गव्हर्नमेंट सुद्धा असताना त्याच्यामध्ये अत्यंत शांततेने की हे जे टेररिस्ट एक्सपोर्ट केल्या जातात आहे त्याला कोणीतरी त्या ठिकाणी थांबवलं पाहिजे. आणि भारत हा आता विजय मिळवण्याच्या दृष्टिकोनातून चालला आहे, याचं कौतुक अनेक ठिकाणी आहे.
लाईव्ह सुरू आहे का? लाईव्ह होत नाही.
आता ते थांबवलं का हे पंतप्रधानाशिवाय दुसरं कोणाला माहिती नाही.
हे काय टाकावं लागतं?
ज्या काही बातम्या येतील त्याच्यावरती विश्वास ठेवण्याच्या पलीकडे मार्ग नाही असं त्या ठिकाणी सांगतो.
भारत पाक एक भारत पाकिस्तान वार सुरू असताना आता अरुणाचल प्रदेशची
पाकिस्तानवर
देवेंद्र कुठं आहे?
जी बॉर्डर आहे आणि चीनचा जो घुसखोरीचा प्रयत्न आहे, त्यात आज चीनच्या ज्या वृत्तपत्र आहेत देश पातळीवरच्या बातमीच्या त्याच्यात छापण्यात आलेलं आहे की अरुणाचल प्रदेश आणि त्याच्या आजूबाजूच्या भागांची नावं बदलण्यात आलेली आहेत.
देवेंद्र कुठं आहे? झोपलाय की काय? काय घेणे देणे नाहीये.
चीनकडून घुसखोरी त्या भागातून होत.
नाही, माझं म्हणणं असं की अजून घुसखोरी नाही, नावं बदलण्याची झाली ती ही बरोबर आहे, म्हणजे आता जुनाच खेळ आहे तो.
तुमच्या संदर्भात डेल्ट्यावर रिपोर्ट आली आहे, ते खरं आहे का? नाही नाही.
घुसखोरी झाली आहे की न झाली अजून मी काही त्याची बघितलं.
खरं तर या संपूर्ण प्रकरणानंतर पाकिस्तानवरती जगाने बॅन टाकला पाहिजे. पाकिस्तानी पाकिस्तानशी संबंधित असणाऱ्या व्यापारावरती जसं भारताने लक्ष केलं पाहिजे आणि त्याचबरोबर त्यांच्याकडे ॲटम बॉम्ब सांभाळण्याची जबाबदारी नाही असं मोठं विधान राजनाथ सिंह यांनी केलेलं आहे.
उठसूट काही बोलत राहणं याला माझ्या अंदाजानं इंटरनॅशनल याच्यामध्ये फार काही महत्व राहिलं असणार. जसं आपण न्यूक्लिअर वेपन्स बाळगतोय तसं पाकिस्तान सुद्धा न्यूक्लिअर वेपन बाळगत आहे. आतापर्यंत असं त्याची प्रिपरेशन झालेलं आहे, पण आताच्या याच्यामधलं प्रिपरेशन झाल्यानंतर पाकिस्तानने हल्ला त्या ठिकाणी झाला अशा बातम्या आलेल्या नाही. तेव्हा पसरवण्याच्या बातम्या ज्या आहेत ते मंत्र्यांनी बोलू नये एवढीच फक्त विनंती.
तुम्ही Bodhgaya संदर्भातली एक चिंता व्यक्त केली आहे, आज एक ट्विट केलंय, नेमका विषय काय आहे?
हा, तिथे जी काही परिस्थिती आज बोधगयाची आहे ती अत्यंत वाईट आहे असं त्या ठिकाणी. इतके दिवस शांततेने आंदोलन त्या ठिकाणी चाललं होतं. आणि बोधगया आणि सारनाथ या दोन्ही ठिकाणचे जे लोक आहेत त्यांचा इथे त्यांना पाठिंबा होता.
पण अचानक ऍडमिनिस्ट्रेटिव्ह जे आहे, ऍडमिनिस्ट्रेशन हे कुठेतरी व्हायलंट व्हावं असं चाललेलं आहे. आणि या कुठल्या असणाऱ्या हेतूंना उचलून घेऊन जाणं, त्यांना कोंडणं आणि लाठीचार्ज अचानक परिस्थिती उभी करणं हा जो भाग आहे तो माझ्या अंतर्गत दुर्दैवी आहे. शासना या शासनाने केलं पाहिजे असा मी त्यांना आग्रह.
सध्या जी राजकीय परिस्थिती पाहता, राजकीय स्थित्यंतर होताना पाहत आहेत, आगामी काळात काही राजकीय भूकंप होईल अशी तुम्हाला शक्यता वाटते का, जो तुमचा एकंदरीत राजकीय अनुभव पाहता?
भारतामध्ये असताना ज्याला प्रमुख विरोधी पक्ष आपण म्हणतो तो काँग्रेस. मला काँग्रेसच्या लिडरशिपची कुठेतरी उगाच तकलीफ आणि म्हणून मी ज्या भूकंपाची वाट बघताय एका पक्ष येणार
बाळासाहेब, आपल्या ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा आहे, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची चर्चा आहे. अशामध्ये जर हे दोघे एकत्र असतील, ठाकरे पवार एकत्र येत असतील, तर प्रकाश आंबेडकर आणि रामदास आठवले, म्हणजे रामदास आठवलेंचं असं म्हणणं की आम्हा दोघांनाही एकत्र यावं लागेल.
येऊ दे
तर रामदास आठवले रामदास
तुम्ही असं तुमचं असं आहे तुमचं असं आहे की गहू नाही पोळ्या लाटायला चाललेली अशी तुमची अवस्था आहे.
तर रामदास आठवले वारंवार वक्तव्य करत असतात की बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली सगळे आंबेडकरी.
ते करू द्या ना. माझं म्हणणं काय काय मी काय तुम्हाला तेच म्हणालो ना, तुमच्याकडे गहू नाही आणि तुम्ही सगळ्या पोळ्या लाटायला चालल्या, पोळ्या काढायला चाललेल्या आहेत, आहात कुठे त्याच्यामध्ये? म्हणून मी मगाशी म्हटलं की इस्लामाबाद आपला करू नका.
तुम्ही मुंबईची नवी कार्यकारिणी जाहीर केलेली आहे. आप तयारी स्थानिक स्वराज्य संस्थेची तयारीला सुरुवात झाली.
हा, आम्ही तयारीला लागलेला आहे.
तर ते मुंबईमध्ये एका मंत्र्यांनी त्यांच्यावरती कोर्टाच्या आदेशानंतर एफ I R दाखल होते, मात्र राजकीय आणि प्रशासनिक स्तरावरती ती कारवाई होताना दिसत नाही. कसं पाहता?
दुर्दैव आहे असं म्हणजे की प्राईम मिनिस्टरमध्ये धमक नाही की तो आपल्या पक्षातल्या मंत्र्यांना किंवा कार्यकर्त्याला आवडू शकतो, ही धमकच नाही. आणि म्हणून सगळ्या गोष्टी आपण बघत असाल की कोर्टात जाऊन तुम्हाला असताना करावं लागतं त्याच्यामध्ये. म्हणजे हा सुद्धा आता जसं ट्रम्पनी घडवलेला हा सीजफायर असेल आणि एकंदरीत दिसते तसंच, तर आपला पंतप्रधान हा असणारा नरोबा कुंजोबा असंच म्हणावं लागेल. हे एवढं तरी बरं की त्यांनी मिलिटरीला तुम्हाला जे करायचे ते करा एवढे तरी अधिकार दिले आणि मिलिटरी काय करू शकते त्यांनी दाखवून दिलं. त्यांनी कंटिन्यू केलं असतं. माझं आजही म्हणणं असं आहे की अजून चार दिवस हा वॉर गेला असता तर इंटरनॅशनल चित्र वेगळं असतं.
हिंदी.
हिंदी.
आपण सुरुवातीला येऊ.
आज सुबह की खबर है कि आर्मी को दोबारा जम्मू और कश्मीर में जो आतंकी है उनको खोज निकालने की मुहिम उन्होंने शुरुआत की. मैं एक मान के चलता हूं कि सरकार की ओर से जो खबरें आ रही है कि हमने पाकिस्तान की एयरफोर्स के तीस टक्का नुकसान पहुंचाया है और इसलिए पाकिस्तान की ओर से युद्ध विराम का जो प्रस्ताव आया, इस प्रस्ताव को लेकर मैं समझता हूं कि जो अटकली केंद्र सरकार से लगनी चाहिए वो मेरे ख्याल से लगाई नहीं गई. सरकार ने वैसे की वैसे ये प्रस्ताव स्वीकार कर दिया. अगर वही अटकली लगा दी कि भाई ठीक है, हम करने के लिए तैयार है, लेकिन आपके बेस कहाँ कहाँ है, जम्मू और कश्मीर में आपके बेस कहाँ है, राजस्थान में कहाँ है, गुजरात में कहाँ है, दूसरे प्रदेशों में कहाँ है और कितने लोग आपने बसाए हुए हैं, इनकी अगर सूची अगर देते हो तो हम आपका प्रस्ताव पर विचार कर सकते हैं.
फोकस आहे, फोकस आहे.
अगर ये अगर होती तो शायद हार गए, ऐसी एक परिस्थिति है. तो ये एक मैं समझता हूँ कि आ, बड़ी शर्मनाक बात है और इसलिए पाकिस्तान में आज अगर देखा जाए, हारने के बाद.
कह रहे कि हम विजयी हो गए और जहां विजय हो गए वहां पर कुछ भी नहीं है. दस दिन के बाद हम लोग यहाँ मेरे ख्याल से यहाँ पर झंडा लेके रास्ते पर आज, आज निकल रहे कि यानी हमारा विजय हुआ करके. ये जो अचंभा की परिस्थिति जो है, उसको मेरे ख्याल से सरकार को सोचना चाहिए, ऐसा नहीं.
सर, तुम्हाला एक प्रश्न आहे, sharad pawar साहेबांच्या मनात नेमकं काय चाललं असेल, तुम्हाला काय वाटतं?
त्याचा अजून थर्मोमीटर बाहेर पडलेलं नाही,
अंदाज लावता येत नाही.
अंदाज लावता येत नाही. थर्मोमीटर बाहेर पडलेलं नाही, तर ते पडल्यानंतरच थर्मोमीटर लावून किती डिग्रीचे आपल्याला सांगता येईल.